नमस्कार मंडळी, आज gajhal जून महिन्यातला पहिला शनिवार, स्वरचित gajhal सादरीकरणाचा हा दिवस. मी प्रथमतः आपल्या gajhal pravinya परिवाराचे सर्वेसर्वा श्री pravinpujari सर यांना सस्नेह वंदन करते व माझे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गझलकार बंधू भगिनींना पण मी माझा नमस्कार. मी आज एक अनलज्वाला वृत्तातील gajhal सादर करणार आहे. अनलज्वाला वृत्तातील ऐका तर. ओळखीतला एक चेहरा पुढून गेला, ओळखीतला एक चेहरा पुढून गेला, चुकवत डोळा झटकन माझा निघून गेला, चुकवत डोळा झटकन माझा निघून गेला. भूतकाळच्या भूतकाळच्या आठवणींचा गोंधळ सारा, भूतकाळच्या आठवणींचा गोंधळ सारा, ठाण मांडुनी ठाण मांडुनी मनात माझ्या बसून गेला, ठाण मांडुनी मनात माझ्या बसून गेला. उन्हाड वारा रुंजी घालत, उन्हाड वारा रुंजी घालत सुसाट आला, उन्हाड वारा रुंजी घालत सुसाट आला, मळभ मनाचे अलगद सारे पुसून गेला, मळभ मनाचे अलगद सारे पुसून गेला. एक इशारा डोळ्यामधला, एक इशारा डोळ्यामधला पुरेसा मला, एक इशारा डोळ्यामधला पुरेसा मला, बदल वेगळा हृदयामध्ये घडून गेला, बदल वेगळा हृदयामध्ये घडून गेला. तुझे लाजणे तुझे बोलणे तुझे हासणे, तुझे लाजणे तुझे बोलणे तुझे हासणे, रंग आगळा जीवनामध्ये भरून गेला, रंग आगळा जीवनामध्ये भरून गेला. ओळखीचा ओळखीतला एक चेहरा पुढून गेला, ओळखीतला एक चेहरा पुढून गेला, चुकवत डोळा चुकवत डोळा झटकन माझा निघून गेला, चुकवत डोळा झटकन माझा निघून गेला. नमस्कार मंडळी, धन्यवाद.